नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. <clears throat> मी डॉक्टर गजानन गिरे. आपण आपल्या गोदावरी या जवळपास 20 जून रोजी पेरणी केलेल्या तुरीच्या शेतामध्ये आहोत आणि आज हिला एक फवारणी आणि एक पाणी झालेलं आहे आजपर्यंतच्या हिच्यात. बाकी सोयाबीनसोबतच्या ज्या फवारण्या होत्या त्या तिच्यावर झालेल्या आहेत. तर आज गोदावरी कशा रीतीने फुललेली आहे आपण बघूयात. तर आपला हा बदनापूर कृषी संशोधन केंद्राने संशोधित केलेला BDN 2013-41 Godavari वाण आपण प्रथमच यावर्षी याची लागवड केलेली आहे. <clears throat> आणि आता याला मागच्या फवारणीचं आपण नियोजन बघितलं असेल यूट्यूब चॅनलवर. त्या फवारणीनंतर आता ह्या अशा याला शेंगा लागलेल्या आहेत आणि शेंगा आता दाणे धरत आहे. यावर कुठलीही कीड नाही आहे. हे पाहू शकता, अतिशय घोसच्या घोस लागलेले आहेत. याचा पॅटर्न म्हणजे गुच्छ पद्धतीने याला शेंगा येतात. काही ठिकाणी ज्या अगोदर अर्ली कन्व्हर्सेशन झालं होतं, यावेळेस थंडीमुळे बऱ्याच मागे पुढे झालेल्या आहेत. तर ही अजून काही ठिकाणी परत फुलं आहे. हिला आत्ता एक पाणी दिलेलं आहे आणि सेपरेट तुरीची म्हणली तर एक फवारणी घेतली आपण मागच्या वेळेस. यामध्ये आपण कोराजन, त्यामध्ये पुन्हा ट्रायकलर हे बुरशीनाशक आणि JU potash अशा तीन घटकाची आपण यावर फवारणी घेतलेली आहे आणि त्यानंतर छान रिझल्ट आलेला आहे. सर्व जवळपास 90% शेंगा ह्या आता जीव धरलेल्या आहेत. काही ठिकाणी अजूनही अशी फुलकळी अवस्था आहे. यावर्षी अतिशय कडाक्याची थंडी असल्यामुळे जी फुलांची गर्भधारणा किंवा फुलाचे फळात रूपांतर होणे ही अवस्था बऱ्याच ठिकाणी मागे पुढे झालेली आहे, लेट झालेली आहे. जी फुले थोडीशी लेट आली त्यांना अति थंडीमुळे लवकर कन्व्हर्सेशन त्यांचं शेंगांमध्ये झालं नाही, त्या ठिकाणी हे असं आत्ता होत आहे. तर आणखीन एक याला पाणी द्यावे, म्हणजे जे काही मागून शेंगा धरतील त्या भरल्या जातील. ही अशी पूर्ण आपली ही गोदावरी तूर. आपण यावर्षी तुरीचा कोणता वाण लावला आणि तो कसा आहे कृपया कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.